शेतकरी बांधवांनो, मी अभिजित मुंडे आपल्या सर्वांचं धीरज ॲग्रीटेकमध्ये सर स्वागत करीत आहे. तर यावर्षी पण मी प्रयोग म्हणून दादा लाड दाट घनदाट लागवड पद्धत एक थोड्याशा माझ्या छोट्याशा प्लॉटवर करून बघितली आहे. आणि बाकी तर माझी मग जी पद्धत आहे की 4x3 3x3 त्या पद्धतीनं कापूस केलेला आहे. 4x1 मला आवडत नाही तो कापूस थोडा माझी समज असेल किंवा माझी नॉलेज नसेल तेवढी. मी जे शेतात प्रयोग करतो तेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. मी व्हिडिओ बंद केले ते, परंतु चला टाईम मिळाला तर म्हणलं व्हिडिओ बनवूत, कारण की मी स्वतः माझ्या प्लॉटवर या ठिकाणी दादा 3 बाय 1 पण म्हणता येणार नाही सर, 3 बाय अर्धा फूट किंवा 3 बाय 4 बोटावरच हा कापूस मी केलेला आहे. आणि दुसरा माझा 4 बाय 3 आणि 3 समजा 3 बाय 3 आहे. तर चला तर मग तुम्हाला दाखवतो. बांधवांनो, हे पाहू शकतात तुम्ही, हे 3 फुटाचं अंतर आहे आणि हे 4 बोटावर लावलेलं आहे, 4 किंवा अर्ध्या फुटावर समजा एक झाड. तर हा थोडासा एक उगं आपलं थोडासा प्लॉटवर हे प्रयोग म्हणून मी सुरुवातीला करीत आहे यावर्षी. तर या ठिकाणी मी आता माझ्या हातानं शेंडे खुडणार आहे, कुठल्याही सिकटरचा किंवा कुठला वापर करणार नाही. आणि गळफांदी देखील मी हातानंच काढलेली आहे, तर मला कुठलंही त्याचं नुकसान जाणवलेलं नाही शेतकरी बांधवांनो या प्लॉटवर. तर यावर्षी हा प्रयोग मी केला आहे, त्यामुळेच तुम्हाला दाखवण्यासाठीच हा व्हिडिओ बनवला. आणि हे तुम्ही पाहू शकतात माझा दुसरा प्लॉट जो की 3 बाय 3 आणि 4 बाय 3 असा आहे. तर हा माझा रेग्युलर मी ह्या पद्धतीने कापूस करतो, परंतु मला 4 बाय 1 नाही समजत कशामुळं ते काय त्याचं कारण मला माहीत कळत नाही, कसे किती पटवून सांगितलं तरी पण मला हा कापूस बरा वाटतो 4 बाय 3 3 बाय 3. आणि त्यानंतर हा प्रथमच मला ही अति घन लागवड पद्धत ही खूप आवडली 3 बाय 4 बोटावर, कारण की ह्याचे मी फांडे कट केलेले आहेत, आता शेंडे खुडत आहे. 4 बाय 1 का आवडली नाही, कारण की मला ते दाटल्यावरीच वाटतो कापूस त्यामध्ये पण 4 बाय 1वर, किंवा मग खूप जास्त अंतर राहतं, किंवा मग ते तुटा म्हणजे झाडाला ते एवढी हवा मिळत नाही, पण ते वाढू द्यावं वाटतं, कारण की आपल्याला इतकं ते हे करणं होत नाही, मेहनत करणं होत नाही, कारण ते वेगळे कारण असतील, मला त्याचा रिझल्ट आलेला नाही तेवढा चांगला. पण हे 3 बाय 4 बोटावर खूप जास्त प्रमाणात झाडं आहेत आणि या ठिकाणी बोंडं पण जास्त लागतील. कापूस कसा उतार निघतो मी तुम्हाला शेवटी सांगतो, त्यावर आपण ठरवूत की आपल्याला पुन्हा ही पद्धत करायची आहे का नाही. तर मी जे माझ्या शेतात करतो ते इमानदारीनं सांगतो, ते कुणाला आवडन किंवा नाही आवडन तो त्याचा विषय असून, पण ज्याला आवडन त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि सपोर्ट करा. शेतकरी योद्धा, शेतकरी लढाऊ म्हणून या ठिकाणी मला म्हणत नाही मी स्वतःला, परंतु शेतकऱ्यांच्या कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं मी मदत करीन हे असं मला वाटतं शेतकरी बांधवांनो. तर हे माझा स्वतःचा प्रयोग आहे, नक्कीच तुम्हाला पुढे माहिती देतो मी कशा पद्धतीने उतारा आला किंवा याला काय काय मी वापरलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो.